नमस्कार मित्रांनो, मी RJ ऋचा आणि तुम्ही ऐकताय Radio Deogiri FM 91.2 वारसा लोकसंस्कृतीचा. मित्रांनो, 14 जूनला जगभरात जागतिक रक्तदाता दिवस साजरा केला जातो आणि त्याच अनुषंगाने रेडिओ देवगिरी आणि दत्ताजी भाले रक्त केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आपण ब्लड डोनर्सची मुलाखत घेत आहोत. महिला रक्तदात्या, कुटुंब म्हणून रक्तदान करणारे, कॉलेज ब्लड कॅम्प्स आणि सिंगल प्लेटेड डोनर्स यांना आपण आतापर्यंत ऐकलंय, भेटलो आहे. आणि आज आपल्या रेडिओ देवगिरीच्या स्टुडिओत आपल्याला भेटायला आले आहेत doctor Rajendra Singh Pardeshi, Jijau maternity and nursing home, Garkheda, Chhatrapati Sambhajinagar येथे ते 34 वर्षापासून गायनेकोलॉजिस्ट म्हणून प्रॅक्टिस करतायत आणि याशिवाय गेल्या 18 वर्षांपासून ते दत्ताजी भाले रक्तकेंद्राशी जोडले गेले आहेत. सर, तुमचं आपल्या रेडिओ देवगिरीच्या स्टुडिओत खूप खूप स्वागत आहे. आणि याशिवाय आज आपल्यासोबत आहेत जयंत सुधाकर देवळाणकर सर. सर हे छत्रपती संभाजीनगर जिल्हा व्यापारी महासंघाचे कोषाध्यक्ष आहे. सर, तुमचं सुद्धा आपल्या रेडिओ देवगिरीमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर राजेंद्र सर, मला तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही जिजाई हॉस्पिटलमध्ये ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज करतायत, तर हा कॅम्प ऑर्गनाईज करण्यामागे तुमची नेमकी काय कन्सेप्ट होती आणि म्हणजे या कॅम्प ऑर्गनाईज करण्यामागे तुमचा नेमका उद्देश काय होता?
स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून मला रक्तदानाचं किंवा रक्ताचं खूप मोठं महत्त्व आहे. कारण आज आमच्याकडे माता मृत्यू दर म्हणून एक कन्सेप्ट आहे की जी की आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये एक मानक आहे. तर माता मृत्यूदर हा जो ठरवला जातो त्यामध्ये पोस्टपार्टम हेमरेज म्हणजे जो रक्तस्राव होतो नंतर, त्याचं प्रमाण आजही माता मृत्यूदराच्या कारणांमध्ये 30 ते 35% पर्यंत आहे. इतकं ते प्रमाण आहे. आणि त्यामुळे मग याच्यात करायचं काय, तर बाकीचे तर सगळं कामं करतात, सर्जरी करतात, डिलिव्हरी करतात, काय करतात, तर पण त्याच वेळी रक्त मात्र मिळत नाही आणि बऱ्याच वेळा त्यांनी खूप मोठे प्रॉब्लेम्स तयार होतात. आणि त्यामुळे मला याची कल्पना सुचली की आपण रक्तदानाकरता सुद्धा प्रवृत्त केलं पाहिजे, स्वतःही रक्त द्यायला पाहिजे. आणि त्यानिमित्ताने मला ती प्रेरणा मिळाली. त्यानंतर एकदा 1982-83 साली मला रात्रीतून उठवलं गेलं की एक निगेटिव्ह मातेला पॉझिटिव्ह झालेलं होतं बेबी, आणि त्याला मात्र कावीळ झाला होता आणि मला रात्री 2 वाजता उठून त्याला ब्लड द्यावं लागलं.
बापरे.
आणि त्यावेळी मला त्याचं महत्त्व कळालं की रक्ताचं खूप महत्त्व आहे आणि आपण त्यात काहीतरी केलं पाहिजे. जरी आपण डॉक्टर असलो, आपण फक्तच रक्तपेढीकडून रक्त मागायचं, पण आपण सुद्धा त्यात काहीतरी सहभाग नोंदवला पाहिजे.
अगदी बरोबर आहे. आणि जेव्हा तुम्ही हे ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज करत गेलात तर यामध्ये तुम्हाला लोकांचा रिस्पॉन्स कसा होता आणि त्यातून तुम्हाला काय अनुभव आला?
अगोदर फार सुरुवातीला रक्तदानाविषयी लोकांमध्ये खूप समज गैरसमज असायचे.
परंतु जसं माझ्याकडे स्वतःकडेच केसेस झाल्या आणि ज्यावेळी रक्त लागलं तर त्यावेळी मी सगळे नातेवाईक आणि त्यांचे जे भेटायला यायचे तर त्यांचं काउन्सिलिंग करायचो आणि त्यांना मी समजून सांगायचो की बघा रक्ताचं किती महत्त्व आहे आणि तुम्ही रक्त दिलं पाहिजे. तुम्ही फक्त तुमचा पेशंट आला त्याच वेळी रक्त देतात, तर त्याचप्रमाणे तुम्ही असं एक सर्व्हिस म्हणून आणि समाज उपयोगी काम म्हणून हे काम केलं पाहिजे. आणि हेच आम्ही काय केलं की आमच्याकडे मी आमची जी व्यापारी संघटना आहे त्याचा अध्यक्ष आहे लोकलची, आणि मग व्यापाऱ्यांना सुद्धा आमची ज्या ज्यावेळी मीटिंग होईल म्हणजे पेशंटचं काउन्सिलिंग करायचं, नातेवाईकांचं काउन्सिलिंग करायचं आणि व्यापाऱ्यांचं सुद्धा काउन्सिलिंग करायचं, कारण व्यापाऱ्यांकडे सगळे लोक येत असतात आणि ते लोक 100 लोकांना सांगतात आणि ही चळवळ वाढेल कशी असे आम्ही प्रयत्न केलेत.
आणि सर, तुम्ही आतापर्यंत स्वतः किती वेळेला रक्तदान केलंय आणि असा कुठला अनुभव आलाय की ज्यामुळे तुम्हाला वाटले की नाही खरंच आता रक्तदानाची गरज आहे आणि तुम्ही स्वतः सुद्धा एक गायनेकोलॉजिस्ट आहात, तर मग आजच्या काळात रक्तदानाची किती आवश्यकता आहे?
मी आतापर्यंत 8 वेळा रक्त दिलेलं आहे. म्हणजे मी दत्ताजी भाले रक्तपेढीचा इमर्जन्सी डोनर होतो.
अच्छा.
शेवटी ज्यावेळी सुरू झाले होते त्याच वेळी मला बँकेतून फोन आला आणि मी ब्लड डोनेशन केलेलं आहे. आणि त्यावेळी त्या पेशंटला खूप गरज होती आणि ए पॉझिटिव्ह ब्लड मिळत नव्हतं. मी अर्जंट जाऊन रात्रीला जाऊन ब्लड दिलं होतं त्यावेळी पूर्ण.
अच्छा. आणि सर, मला पुढचा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की जसं तुम्ही म्हणालात की पूर्वी लोकांमध्ये खूप गैरसमज असायचे रक्तदानाबद्दल, तर आज सुद्धा अनेक लोकांना रक्तदान करताना भीती वाटते किंवा अजूनही ते गैरसमज आहे, मग याबाबत तुम्ही लोकांना कसं सांगता, त्यांचं काउन्सिलिंग कसं करतात?
आम्ही त्यांना सांगतो, त्यांचा एक गैरसमज असतो की रक्त दिलं म्हणजे मी आता अशक्त होणार. हा सर्वात मोठा मी त्यांना सांगितलं की एका प्रमाणात तुम्ही हेल्दी असाल, त्याचे जे मानक आहेत किंवा 1860 पर्यंत 18 वर्ष वय आणि 60 वर्ष व त्यांचं वजन पाहिजे चांगलं 50च्या वर आणि हिमोग्लोबिन चांगलं पाहिजे 12च्या वर, तर त्यांना 1 पॉईंट ब्लड दिलं त्याला काहीही होत नाही, ते ब्लड 24 तासात भरून येतं, तुम्हाला काहीही अशक्तपणा जाणवत नाही, तुम्ही हेल्दी डोनरमध्ये काहीही होत नाही. ही त्यांना समजून जर सांगितलं प्रत्येक याच्यात, आणि मग त्यांना आम्ही उदाहरण देतो की हे बघा बाजूचे आहेत यांनी ब्लड दिलेलं आहे, त्यांना विचारा, त्यांना विचारा, त्यांना विचारा. असं केल्यानंतर मात्र मग त्यांचा समज तो दूर होतो पूर्ण.
ओके. आणि सर, तुम्ही एक गायनेकोलॉजिस्ट आहात, तर मला एक प्रश्न असाही विचारायचा आहे की म्हणजे पुरुषांना तर भीती वाटतेच, पण महिलांमध्ये सुद्धा हा गैरसमज असतो की मी जर ब्लड डोनेट केलं तर मला काही होईल किंवा मी ब्लड डोनेट केलं नाही पाहिजे, असं सुद्धा बायकांना भरपूर म्हणजे महिलांमध्ये हे प्रमाण जास्त आहे, तर त्यांना तुम्ही काय सांगाल की?
महिलांमध्ये, तरुण मुलींमध्ये बऱ्याचदा मला त्यांनी असं विचारतात ते खाजगीमध्ये की आमची ताकद कमी होईल का, मग आम्हाला घरी काम करायला त्रास होईल का, आम्हाला ड्युटीला जायला त्रास होईल का, आम्हाला मुलं बाळं व्हायला पुढे काही प्रॉब्लेम होईल का, असं ऐकण्यात आलं आहे. तर आम्ही त्यांना समजून सांगतो की असं काहीही होत नाही.
ह्या याच्याने उलट तुम्हाला तुमचं रक्त भरून येतं, नवीन रक्त भरलं जातं आणि तुम्ही एक सेवा देतात हे त्यांना समजून सांगितलं जातं. त्यांचे जे गैरसमज आहे ते दूर केले जातात आणि त्यांना रक्ताविषयी की बाबा रक्त कोणाकोणाचं घेतात, असं कोणाचंच घेत नाही, त्यांना असं वाटतं की बाबा रक्त कोणाचंही घेतात, हे त्यांना समजून सांगितलं जातं आणि मग त्यांचे गैरसमज दूर होतात.
अच्छा, अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न जयंत सर मला तुम्हाला विचारायचा आहे की तुम्ही या रक्तदान चळवळीशी कसे जोडले गेलात?
सर्वप्रथम तर मी आपणास धन्यवाद देतो की जिल्हा व्यापारी महासंघ नेहमीच सामाजिक उपक्रमामध्ये, कार्यक्रमांमध्ये सहभागी होत असतो. व्यापाऱ्यांना बरंचसं काही करण्याची इच्छा असते, धावपळीच्या जीवनामध्ये त्यांनाही या सगळ्या गोष्टी कुठेतरी शक्य होत नाही. परंतु डॉक्टर राजेंद्र सिंग परदेशी आमच्या संघटनेचे अध्यक्ष आणि त्यांनी त्यांच्याकडे हा उपक्रम पहिल्यापासून राबवला जातच होता आणि त्यांनी देखील आम्हाला आवाहन केलं की तुम्ही व्यापाऱ्यांनी देखील अशा पद्धतीने सहभागी व्हायला पाहिजे. त्यामध्ये मग आमचे संघटनेचे वरिष्ठ जे पातळीवरचे जे कोणी नेते होते, जसं अजय शहा, आदेशपाल सिंग छाबडाजी, प्रफुल्ल मालानेजी, लक्ष्मीनारायण राठीजी, शिवशंकर स्वामीजी आणि माजी अध्यक्ष होते आमचे विजय जयस्वाल, जगन्नाथ काळे साहेब आणि बाकी पण आमचे कार्यकर्ते आनंद जयस्वाल, संतोष कावले, पंकज लोयाजी, असे विविध क्षेत्रातले, विविध सेक्टरमधले ॲटोमोबाईल्स असतील, किराणा मर्चंट असतील आणि विविध 90 संघटनेतले व्यापारी एकत्र आले. याच्यावरती मंथन झालं आणि खरंच ही काळाची गरज आहे हे देखील आमच्या सरांनीसुद्धा त्यांना सगळ्या जणांना पटवून दिलं. आणि मग त्यानंतर मात्र आमच्याकडे त्याबद्दल चांगली जनजागृती झाली. कारण एक व्यापारी म्हटल्यानंतर त्याच्या दुकानामध्ये साधारणतः 4 ते 5 कर्मचारी असतात. मोठा एक मॉब त्याच्यामुळे आमच्याकडे हाताशी होता आणि आम्हाला कॉन्फिडन्स होता की आम्ही ह्या गोष्टी चांगल्या पद्धतीने राबवू शकतो. मग आता ही चळवळ जर उभी केली, मग आता एका ठिकाणी घ्यायचं की कॅम्प किती ठिकाणी घ्यायचा, तर मग आवाहन केलं गेलं, त्यासाठी मिटिंग घेतली गेली आणि बघता बघता आम्ही एकाच दिवशी 16 ठिकाणी कॅम्प लावले आणि अतिशय सक्सेसफुली सगळे कॅम्प आम्ही चांगल्या पद्धतीने, यशस्वी पद्धतीने आम्ही हा उपक्रम राबवला. यामध्ये दत्ताजी भाले रक्तपेढीचा आम्ही विशेष आभार मानू इच्छितो की त्यांनी आम्हाला प्युअर ब्लड काय असतं किंवा ब्लड डोनेशनचं महत्त्व काय असतं, त्याचे घटक कोणते असतात, एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून सगळ्यांना ह्या गोष्टी माहिती नसतात. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला ह्या सगळ्या गोष्टी कळतात त्याच्यानंतर तो उत्स्फूर्तपणे त्यामध्ये सहभागी होतो. हा आमचा देखील अनुभव आहे. या चळवळीमध्ये ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस सुरुवातीला मला असं वाटत होतं की या सगळ्या गोष्टी अशक्य आहेत, परंतु जसं जसं आम्ही पुढे गेलो, जसं जसं आम्ही लोकांपर्यंत पोहोचत गेलो, सांगत गेलो, तर लोकांचा खूप चांगले लोक आम्हाला या चळवळीमध्ये भेटले, जोडले गेले आणि अजूनही जोडले जातात आहेत आम्हाला.
आणि आम्हाला असं वाटतं फक्त 16 ठिकाणीच नाही तर प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प लावू शकलो पाहिजे. हे सुद्धा आमचं जिल्हा व्यापारी महासंघाचं ध्येय पुढे ठेवून आम्ही पुढे चालत आहोत.
अरे वा, खूपच छान. आणि सर, मला असं विचारायचं की एखादी चळवळ जेव्हा आपण सुरू करतो तेव्हा लोकांचा प्रतिसाद खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे फक्त चळवळ सुरू केली आहे आणि लोकांचा रिस्पॉन्स मिळत नाही. तर मला विचारायचं की जेव्हा तुम्ही ही चळवळ सुरू केली तेव्हा लोकांनी कसं तुम्हाला रिस्पॉन्स दिला, तुमचा त्यासाठी अनुभव कसा होता?
सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही लोकांपुढे संकल्पना मांडली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की अरे यार, एक तो टाईम नाही, म्हणजे आता त्या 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 त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये सांगत होते आणि भले पैसे लेके जाओ भाई, ब्लड कोण देंगा.
हं.
आणि मग त्यांचा गैरसमज दुसरा की बाबा ती निडल टोचल्याने इन्फेक्शन होतं, असंही त्यांना कोणतरी सांगितलेलं असेल किंवा ऐकलेलं असेल, तर हे देखील त्यांच्या मनामध्ये सगळे गैरसमज होते.
हं, हं, हं.
एकाएकी ब्लड डोनेशनसाठी कोणी तयार झालं नाही. परंतु ज्यावेळेस दत्ताजी भालेंची रक्तपेढीची टीम, डॉक्टर परदेशी सर स्वतः त्या मीटिंगला 2 ठिकाणी हजर होते आणि आमचे सगळे वरिष्ठ नेते, जसं मी तुम्हाला सांगितलं अजय भाई शहांचा मोठा रोल होता त्याच्यामध्ये, आणि त्यांनी मात्र आम्ही पर्सनली फोन लावून आणि सगळ्या जणांना तसंही समजून सांगितलं. त्यानंतर मात्र लोक तयार झाले आणि आता तर उत्स्फूर्तपणे स्वतः लोक तयार होतात आहेत. म्हणजे कधी कधी तर असं होतं की आमचं ब्लड डोनेशन की आमची एक तारीख ठरलेली आहे, म्हणजे आमच्या सरांनीच ठरवली, परदेशी सरांनीच, की 15 मे उन्हाळा जो असतो त्यावेळेस ब्लडचं शॉर्टेज असतं आणि त्याच वेळेस आपण ब्लड दिलं पाहिजे की जे शेवटपर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत ते पोहोचेल अशा पद्धतीने.
हं.
तर लोकांचा आम्हाला हे सुद्धा येतो की ह्यावेळेसचं ब्लड डोनेशन तुमचं कधी आहे का, काही लेट आहे का, की बरोबर त्या वेळेला आहे, तर लोक उत्स्फूर्तपणे त्या पद्धतीने विचारतात पण आम्हाला.
हं, हं, हं. अगदी बरोबर.
महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला ह्या ब्लड डोनेशनसाठी मात्र मिळतो. हा आमच्याकडचा म्हणजे अनुभव आहे सगळीकडचाच. म्हणजे महिला व्यापारीसुद्धा पुढे आलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि आम्ही जिथं गजानन महाराज म्हणजे आपल्या जिजाई हॉस्पिटलला सुद्धा आपण जिथं ब्लड डोनेशन घेतो तिथंसुद्धा साधारणतः 50% महिला असतात आमच्याकडे.
अरे वा.
म्हणजे एवढं प्रमाण आहे त्याचं.
पुढचा प्रश्न राजेंद्र सर, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की गर्भवती महिला आणि ज्यांचं सिझेरियन झालेलं असतं त्यांच्यासाठी रक्ताची किती आवश्यकता असते आणि जर त्यांना रक्त मिळालं नाही तर त्याचे काय दुष्परिणाम होतात?
रक्त हे द्यायचं त्याचे एक प्रोटोकॉल ठरलेले आहेत की समजा आता सिझेरियन आहे तर युजली आम्ही 12च्या नंतर 12 असलं हिमोग्लोबिन तर मग ब्लड द्यायची गरज नसते.
हं. हं.
जर समजा 10 ते 12 असलं तर मग आम्ही सांभाळून फक्त क्रॉस करून ठेवतो ब्लड, गरज पडली तर देतो. पण 10च्या खाली जर ब्लड हिमोग्लोबिन असलं तर मग मात्र गर्भवतीला ब्लड द्यावंच लागतं.
हं.
जर गर्भवती असली, हे तर सिझेरियनच्या वेळेचं सांगितलं, पण समजा गर्भवती जर असली तर 7च्या खाली जर असलं तर मग मात्र ब्लड देणं मात्र बंधनकारक असतं.
हं.
युजली 8च्या खालीच आम्ही हे करतो, कारण त्याचे परिणाम बाळावर होतात, आईवर सुद्धा होतात, बाळाची वाढ होत नाही, त्यामुळे ब्लड त्यावेळी द्यावं लागतं. जर 8च्या वर जर असलं तर मग मात्र आम्ही इंजेक्शननी IV जे असतात औषधं रक्तवाढी करता ते लावून आम्ही वाढवू शकतो.
हं, हं, हं.
पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही एक डॉक्टर आहात आणि वैद्यकीय क्षेत्रात आहात म्हणून तुम्ही हा उपक्रम करताय, पण एक समाजाची जबाबदारी म्हणून, एक समाजाचा व्यक्ती किंवा एक समाजाची पर्सनॅलिटी म्हणून या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसे बघतात आणि यामागे तुम्ही काय सांगाल, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
फक्त गायनेकोलॉजिस्ट म्हणून मी सांगत नाही आहे किंवा फक्त गायनिकलाच हे लागतं, परंतु स्त्रियांना तर लागतंच, पण प्रत्येक ठिकाणी सर्जरी असू द्या, मेडिसिन असू द्या, कुठेही असू द्या, किंवा आता जर वॉर सिच्युएशनसारखं लागलं, वॉर होतं आहे, युद्ध होतं आहे किंवा कुठे ॲक्सिडेंट होत आहेत, रेल्वे ॲक्सिडेंट असू द्या, कुठलेही ॲक्सिडेंट, त्यावेळी खूप अर्जंट ब्लड लागतं आणि ब्लडमुळे हे लाईफ सेविंग आहे, जीवनदान आपण देतो. त्यामुळे सगळ्यांनी याला उत्स्फूर्तपणे पुढे यावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो. प्रत्येक ठिकाणी ब्लड लागतं, कुठेही असू द्या, अर्जंटला ब्लड लागतं आणि त्यावेळी फक्त ब्लड न मिळाल्यामुळेच कॅज्युअलिटी होतात किंवा कॉम्प्लिकेशन्स वाढतात. त्यामुळे सगळ्यांनी सेवाभावी प्रवृत्तीने रक्त द्यावं असं मी नवीन पिढीला आवाहन करतो. आणि रक्तदानामुळे काहीही दुष्परिणाम होत नाहीत, मग ते लेडीज असो का जेंट्स असो, म्हणजे मुली असो का मुलं असो, रक्तामुळे कुठेही दुष्परिणाम होत नाही. सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे रक्त द्यावे असं मी सगळ्यांना आवाहन करतो.
खूप छान सर, आज तुम्ही इथे आलात आणि रक्तदानाचं महत्त्व आणि तुम्ही सुरू केलेल्या चळवळीबद्दल आम्हाला सांगितलं, आमच्या श्रोत्यांना खूप प्रोत्साहित केलं रक्तदानाबद्दल, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
आभारी आहे. आम्ही आभार मानतो दत्ताजी भाले रक्तपेढीचे की त्यांची खूप चांगली सेवा देत आहेत ते सगळीकडून. आम्ही पुनश्च एकदा आभार मानतो आणि त्यांच्या या कार्याला आमच्या शुभेच्छा व्यक्त करतो.